बघा, अभिजीत एक काम दहा दिवसात पूर्ण करतो, तर तेच काम बिरदेवला पूर्ण करण्यास पंधरा दिवस लागतात. त्या दोघांनी एकत्र कामास सुरुवात केली आणि काम संपण्याच्या पाच दिवस अगोदर बिरदेव ते काम सोडून गेला, तर ते काम पूर्ण होण्यास एकूण किती दिवस लागले असतील असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. माझी नम्र विनंती अशी की प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सापडतोच. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न कसा सोडवायचा हा? पहिली गोष्ट, एका दिवसाचं काम. सर, हे अशा पद्धतीचे प्रश्न थोडेसे आम्हाला जड जातात. पहिली गोष्ट तर एका दिवसाचं काम कोणाचं? अभिजितचं एका दिवसाचं काम. गोष्टी लक्षात घ्या. अभिजित ते एकूण काम किती दहा दिवसात करतो. उदाहरणार्थ अभिजितसाठी त्या कामाचे स्वरूप म्हणजे दहा भाग. अभिजित जर ते काम दहा दिवसात करतो तर एका दिवशी एक भाग याप्रमाणे तो ते काम करतो. म्हणजे एका दिवसाचं काम त्याचं जर व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडायचं झालं तर एक छेद दहा. बर, बिरदेवला ते काम पूर्ण करण्यास पंधरा दिवस लागतात. मग बिरदेवचं एका दिवसाचं काम किती हा प्रश्न. तर एक छेद पंधरा. उदाहरणार्थ बिरदेवसाठी त्या कामाचं स्वरूप म्हणजे पंधरा भाग. बिरदेव ते काम पंधरा दिवसात करतो, याचा अर्थ एका दिवशी एक भाग याप्रमाणे पंधरा दिवसात पंधरा भाग तो करतो. ओके. मुख्य प्रश्न ते काम पूर्ण होण्यास एकूण किती दिवस लागले हा प्रश्न आहे. आता ते काम पूर्ण होण्यास, उदाहरणार्थ ते काम पूर्ण होण्यास उदाहरणार्थ यक्स एवढे दिवस लागले असं आम्ही मनाशी गृहीत धरायचं. लेकरं, गणिताची मांडणी लक्षात घ्या. आता याला मांडा इथं. अभिजीतचं एका दिवसाचं काम एक छेद दहा, इथं गुणिला स्वरूपात यक्स घ्या. का घ्यायचे यक्स? तर ते काम पूर्ण होण्यास यक्स दिवस लागले म्हणून यक्स याच्यासोबत गुणिला अभिजीतचं एका दिवसाचं काम अधिक स्वरूपात या बिरदेवचं एका दिवसाचं काम एक छेद पंधरा. मात्र इथं गणित काय म्हणते की काम संपण्याच्या पाच दिवस अगोदर हा बिरदेव काम सोडून निघून गेला, म्हणून बिरदेवचं कामाचं स्वरूप काय? संपूर्ण काम पूर्ण होण्यास यक्स दिवस लागले, मात्र हा बिरदेव काम संपण्याच्या पाच दिवस अगोदर काम सोडून निघून गेला, म्हणून यक्स वजा पाच. इथं एक ते काम जे आम्ही यक्स समजलो, लक्षात घ्या. कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो असा विचार करता इथं दोन अपूर्णांक, इथं सुद्धा कंसातील आणि कंसाबाहेरील इथं सुद्धा दोन अपूर्णांक तयार होताना दिसतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा म्हणजे एक्स गुणिला एक म्हणजे एक्स, दहा एक दहा अधिक यक्स वजा पाच, यक्स वजा पाच छेदस्थानी काय पंधरा एक पंधरा आणि समोर हे एक काम. या समीकरणाला लेकरांनो या समीकरणाला तीस न गुणायचं, समीकरणाला तीस न गुणा, समीकरणाला तीस ने गुणा. कशासाठी गुणायचं वगैरे वगैरे काय, तर आम्हाला उत्तराप्रत जायचं म्हणून ह्या क्लुप्त्या या अशा पद्धतीच्या गणितात असतात, म्हणून एखाद्या वेळेस जीव आरबळतो. तीस न गुणायचं म्हणजे इथं सुद्धा आता तीस मांडायचे, कंसामध्ये घ्या एक्स छेद दहा अधिक चिन्ह इथं सुद्धा तीस, कंसामध्ये घ्या यक्स वजा पाच आणि काय तर छेदस्थानी पंधरा आणि या एकला सुद्धा तीस न गुणायचं. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणतीच संख्या कोणतंच पद एकटं नसते, या तीसच्या छेदस्थानी सुद्धा एक आहे असा विचार करता इथं दोन इथं दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा म्हणजे तीस गुणिला एक्स तीस एक्स छेदस्थानी दहा एक दहा अधिक चिन्ह हे लेकरांनो तीस असेच ठेवा, कंसामध्ये यक्स वजा पाच घ्या आणि छेदामध्ये पंधरा, समोर हा गुणाकार करून टाका, तीस एक तीस. म्हणजे बघा इथं आता दहा तिरी तीस, पंधरा दोन्ही तीस, मग आता इथं उरलं काय तीन गुणीला एक्स, तीन एक्स अधिक चिन्ह दोन आणि कंसामध्ये एक्स वजा पाच, समोर हे तीस, तीन एक्स अधिक दोन गुणी, हे दोन कंसातील पदाला गुणीला म्हणून दोन गुणीला एक्स दोन एक्स वजा बे पंच दहा बराबर तीस. हे तीन एक्स दोन एक्स बेरीज पाच एक्स वजा दहा बराबर तीस. पाच एक्स ला एकटं करा, तीस कडे जाताना दहा अधिक स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता पाच एक्स बराबर ही बेरीज चाळीस एक्स ला एकटं करा, चाळीस कड जाताना पाच लेकरांनो भागीला स्वरूपात आणि एक्स बराबर काय तर हा आठ न गेलेला भाग. वाटल्यास हे खालचे पद जर दिसले नसतील, दिसत नसतील तर एक्स बराबर चाळीस छेदस्थानी पाच आणि हा भाग आठ न जातो, याचा अर्थ आठ दिवस. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा सराव कार्यक्रम संपला. एवढा जोर, एवढी हिंमत, एवढा आत्मविश्वास बलदंड होते, हे रहस्य यशाचं लक्षात घ्या. होणाऱ्या प्रत्येक भरतीमध्ये लेकरं यशवंत होतात हा अनुभव आम्ही अनुभवतो, लक्षात असू द्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही. गणित हा विषय सोपा वाटायला लागतो, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनता. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.